उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचार सभा आज बुधवारी एक मे रोजी दुपारी तीन वाजता वालचंद शिक्षण महाविद्यालयाजवळील वल्याळ मैदानावर संपन्न झाली. सोलापूर लोकसभेचे भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना भाजपचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांची जीभ घसरली असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना एकेरी भाषेत दळभद्री असा उल्लेख केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आपल्या गोमातेला कापला जायचं. या सुशीलकुमार शिंदेंनी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी या सोलापूर मधल्या कत्तलखान्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. मित्रांनो, त्या ठिकाणी असणाऱ्या या सोलापूर मधला सगळ्यात मोठा कत्तलखाना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाला. मित्रांनो मित्रांनो याचं उत्तर विचारावं लागेल. ही निवडणूक त्या ठिकाणी राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवणारी निवडणूक आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला मित्रांनो, शंभर टक्के आपलं मतदान झालं पाहिजे. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. मी ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनी मधल्या प्रत्येकाला मतदानाला बाहेर काढलं पाहिजे. मी ज्या भागात राहतोय त्या भागात असणाऱ्या प्रत्येक युवकाला मतदानाला सोलापूरला बोलवलं पाहिजे. ही आपली जबाबदारी मित्रांनो. आपण जर आता चुकलो तर आपल्याला आपला धर्म कदापि माफ करणार नाही, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. माझी विनंती आहे मित्रांनो. मित्रांनो, समोरचा उमेदवार म्हणतो लेख लेख सुरू आहे मित्रांनो, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या घरातली जर लेक या जिहाद्यांपासून वाचवायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही मित्रांनो, बरोबर ना? त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला मिळून पूर्ण ताकदीने उभं राहावं लागेल मित्रांनो. भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या, जो भगवा आमच्या वारकऱ्यांच्या खांद्यावर घेऊन लाखो वारकरी पंढरीला येतात, जो भगवा गड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी फडकवला, जो भगवा अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आमच्या जय सिद्धेश्वर महाराजांच्या अंगावर आहे, त्या भगव्याला आतंकवादी म्हणायचं काम या दळभद्री शिंदेंनी केलंय. त्याच्या विरोधात ही निवडणूक आहे मित्रांनो. मित्रांनो, ही निवडणूक हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली निवडणूक आहे मित्रांनो. ही निवडणूक त्या ठिकाणी ज्यांनी कोणी प्रभू रामाला त्या ठिकाणी राम जन्मभूमीमध्ये जन्म झाला नाही, प्रभू राम अस्तित्वात नाहीये, प्रभू राम हे काल्पनिक आहे, अशा पद्धतीचं कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देणाऱ्या त्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीच्या काँग्रेसला धडा शिकवायची निवडणूक आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये मित्रांनो आपण सगळ्यांनी झोकून देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा या ठिकाणी हृदयात ठेवून आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या सोलापूरमध्ये पुन्हा एकदा सोलापूर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला, या ठिकाणी कितीही काही झालं आणि सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे आणि ओवेसी यांनी कितीही सोबत लढले तर इथला सोलापूरकर सांगितलं पाहिजे सोलापूरने की हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे येत्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की भाजपाला विजय करा. राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान, राम सातपुतेला मतदान म्हणजे भगव्याला मतदान. आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मी एवढंच म्हणेन, वोट केवल नाली, सड़क, पेट्रोल, आलू, टमाटर, प्याज.